जैन साधू साध्वी गुरु भगवंत तसेच वारकरी बांधव हे कायम पायी विहार पदभ्रमण करत एका गावातून दुसऱ्या गावात संपूर्ण भारतभर फिरत असतात. सध्या महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात रोड ऍक्सिडेंटमध्ये जैन साधू भगवंत वीरगतीला प्राप्त झाल्याच्या दुःखद घटना घडल्या आहेत. भविष्यात असे प्रकार होऊ नयेत याकरता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नगर जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांची मिशन सेफ विहार संस्थापक तसेच अल्पसंख्याक समिती उपप्रमुख, अखिल भारतीय जैन श्वेतांबर गुजराती समाज महासंघ या नात्याने इंजिनियर यश प्रमोद शहा यांनी शिष्टमंडळासह भेट घेतली आणि सकल जैन समाजाच्या वतीने विहार प्रश्नासंदर्भात निवेदन दिले. नगर पुणे महामार्ग तसेच नगर शहरातून जाणारे विविध महामार्ग आणि महाराष्ट्रात इतर ठिकाणी नव्याने बांधण्यात येणाऱ्या महामार्गांमध्ये पायी विहार पदभ्रमण करण्यासाठीचा वेगळा पादचारी मार्ग बांधण्यात यावा आणि अशा सूचना महामार्ग विभागाला कराव्यात. त्याचप्रमाणे डिझाईन बनवताना याचा परिपूर्ण विचार करावा असे यश शहा यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. शहा यांच्याकडून देण्यात आलेले निवेदन स्वीकारताना याबाबत योग्य तो विचार केला जाईल असा सकारात्मक प्रतिसाद यावेळी गडकरी यांनी दिला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.